तिकडे नागपुरातल्या पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा पुरावा ठरणारा archana puttewar यांचा मोबाईल आता हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलं. मोबाईलच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे खुलासे या प्रकरणात होण्याची शक्यता आहे. अर्चना पुट्टेवारची सहकारी आणि या प्रकरणात एक आरोपी असलेली पायल नागेश्वरच्या माहितीवरून पोलिसांनी हे मोबाईल जप्त केले. अटक झाल्यापासून अर्चना पुट्टेवारनं मोबाईल फोन गायब केला होता. अनेक प्रयत्न करूनही तो पोलिसांना सापडत नव्हता. मात्र आता मिळाल्यामुळे अत्यंत महत्त्वाचे खुलासे फोनमधल्या रेकॉर्ड्सच्या आधारे होण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, आता अर्चना पुट्टेवारचा फोन मिळालेला आहे, पोलिसांनी तो हस्तगत केलाय. काय अधिकची माहिती आहे, काय याच्यातून माहिती उघड होऊ शकते?
अनेक महत्त्वपूर्ण असे खुलासे हा मोबाईल हस्तगत झाल्यामुळे होणार आहे, कारण की संपूर्ण प्रकरणाची मास्टर माइंड जी होती ती archana puttewar होती. आपल्या सासऱ्यांची हत्या कशी करायची याचे संपूर्ण ती जे संपर्कात तीन आरोपी मारेकरी होते त्यांच्या संपर्कात होती. पूर्ण रणनीती कशी आखायची याच्याबाबत त्यांनी अनेकांशी, या आरोपींशी अनेकदा संपर्क साधला होता. आणि हे संपूर्ण प्रकरण जेव्हा उघडकीस आलं त्यानंतर अर्चना पुट्टेवारकडे दोन मोबाईल होते, त्याच्यातील हा एक मोबाईल जो ती महत्वपूर्ण या प्रकरणात वापरत होती तो गायब होता. पण जेव्हा पोलिसांनी सगळ्या आरोपींना पकडलं त्यानंतर तिची जी सहकारी पायल असिस्टंट जी होती तिला अटक केल्यानंतर तिच्याची चौकशी केल्यानंतर तिच्याकडून हा मोबाईल नेमका कुठे होता हे पोलिसांना कळलं आणि आता पोलिसांनी तो हस्तगत केलाय. त्यामुळे अनेक खुलासे या प्रकरणात होऊ शकतात.
नक्कीच अमर, त्यामुळे या मोबाईलच्या रेकॉर्ड्समधून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.